आईचे दूध का महत्त्वाचे आहे? लहान मुलांना व्हिटॅमिन डी कसे मिळू शकते हे आपण मागील आयडिया व्हिडिओमध्ये पाहिले. Vitamin A, iron, calcium, folic acid आणि व्हिटॅमिन सी इत्यादी बाळाच्या विकासासाठी तितकेच महत्त्वाचे असतात हेही जाणून घेतले. आईच्या दुधातून मुलाला यातील जास्तीत जास्त प्रमाणात जीवनसत्वे मिळू शकतात. चला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून घेऊया की आईचे दूध बाळासाठी का महत्त्वाचे आहे. बाळाच्या जन्माच्या एक तासाच्या आत आईचे पहिले जाड, पारदर्शक पिवळ्या रंगाचे दूध बाळाला पाजणे अत्यंत आवश्यक आहे. हे बाळाला संसर्गापासून वाचवण्यास मदत करते. कोणत्याही नवजात बाळासाठी आईचे पहिले घट्ट दूध हे सर्वात प्रभावी औषधी टॉनिक मानले जाते. पचायला सोपे आणि भरपूर जीवनसत्वे. बाळाला आईचे दूध सहज पचते, कारण आईच्या दुधात भरपूर पाचकद्रव्य आणि सर्व जीवनसत्वे असतात. जी बाळं जन्मानंतर सहा महिने फक्त आईचे दूध पितात त्यांना वेगळी व्हिटॅमिन देण्याची गरज नसते. दुधामुळे बाळाचे शरीर मजबूत होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मेंदूच्या विकासासाठी उपयुक्त, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत. मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी आईचे दूध हे खूप महत्त्वाचे मानले जाते. स्तनपान करणाऱ्या मुलांची रोगप्रतिकारक शक्ती देखील चांगली असते. स्तनपान करणारी मुले विविध रोगांशी लढण्यास अधिक सक्षम असतात. दीर्घकालीन फायदे. आईचे दूध पिणाऱ्या बालकांना मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार आणि कर्करोग यांसारख्या आजारांचा धोकाही कमी असतो. आईच्या दुधात कोणत्याही प्रकारची भेसळ होण्याचा धोका नसतो, त्यामुळे इतर पर्याय वापरण्याऐवजी बाळाला आईचे दूध पाजणे गरजेचे असते. आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल, तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.